परिसर अभ्यास घटक दुसरा संपूर्ण स्वाध्याय. मुलांनो, आज आपण आपल्या विषय परिसर अभ्यासमधील दुसरा घटक अबब किती प्रकारचे हे प्राणी या पाठाचा स्वाध्याय पाहूया. जरा डोके चालवा. पहिला प्रश्न, भुंगा हा उडणारा प्राणी आहे, पण तो कीटक आहे की पक्षी? उत्तर, भुंगा हा जरी उडत असला तरी तो कीटक आहे, कारण त्याला चोच नाही. मासा आणि सरडा या दोघांमध्ये कोणता सारखेपणा आहे? उत्तर, मासा आणि सरडा यांना मानेजवळ कल्ले असतात, त्याच्यामार्फत ते श्वास घेऊ शकतात. तिसरा, अंगावर पट्टे असणारा प्राणी कोणता? उत्तर, झेब्रा हा अंगावर पट्टे असणारा प्राणी आहे. चौथा प्रश्न, वाळवंटात राहणारे लोक उंट कशासाठी पाळतात? उत्तर, वाळवंटात राहणारे लोक उंट प्रवासासाठी आणि दुधासाठी पाळतात. प्रश्न पहिल्यातला पाचवा, मेंढ्या कशासाठी पाळतात? उत्तर, मेंढ्यांपासून लोकर मिळते, लोकरीपासून उबदार कपडे तयार होतात आणि मेंढीपासून दूध मिळते म्हणून मेंढ्या पाळतात. सहावा प्रश्न, कोंबड्या कशासाठी पाळतात? उत्तर, कोंबड्यापासून अंडे मिळतात, मांस मिळते. सातवा प्रश्न, वेगाने पळणाऱ्या प्राण्यांची नावे लिहा. चित्ता, वाघ, सिंह, हरिण, ससा, घोडा इत्यादी. आठवा, उंच भराऱ्या घेणाऱ्या पक्ष्यांची नावे लिहा. उत्तर, गरुड, घार, बहिरी ससाणा. नववा प्रश्न, अंगावर ठिपके असणारे प्राणी कोणते? उत्तर, चित्ता, फुलपाखरू, भुंगे. दहावा प्रश्न, आयाळ कोणत्या प्राण्यांना असते? उत्तर, आयाळ सिंहांना, अस्वलाला असते. प्रश्न ई, पुढील वाक्य पूर्ण करा. सर्व कावळे काळे असतात. सर्व पोपट हिरवे असतात. पण गायीचा रंग वेगवेगळा असतो. गायी काळ्या, पांढऱ्या किंवा तांबूस असतात. प्रश्न उ, पुढील प्रश्नांची उत्तरे द्या.
एक. कोणकोणत्या प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळते? उत्तर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, उंट इत्यादी. प्रश्न दुसरा, घरात उंदीर का नको असतात? उत्तर, कारण घरात उंदीर आली की ती धान्याची नासाडी करतात आणि पुस्तके कुरतडतात, कपडे कुरतडतात. प्रश्न तिसरा, माशांचा संचार कुठे असतो? उत्तर, माशा स्वयंपाकघरात, घाणेरड्या अस्वच्छ ठिकाणी आपला संचार करतात. अंगावर पिसे असणारे प्राणी कोणते? उत्तर,
साळींदर.
जोड्या जुळवा. सरडे सरपटतात. घार आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकते. वटवाघूळ उडू शकते पण पक्षी नाही. फुलपाखरू सहा पाय असतात. मासे पाण्यात राहतात. चूक की बरोबर ते सांगा. एक. बगळा पांढरा असतो. बरोबर. दोन. पोपटाच्या अंगावर खवले असतात. चूक. तिसरा, मांजर ओझे वाहण्याच्या कामात आपल्या उपयोगी पडते. चूक. चौथा, पालीच्या अंगावर केस असतात. चूक. पाचवा, कोंबडा खूप उंच उडत नाही. बरोबर. पुढील प्राणी ओळखा. घरात जळमटे करणारा कोळी. दुसरा, रंगीबेरंगी मोर, फुलपाखरे. तिसरा, सोंड असलेला हत्ती. चौथा, वेगाने धावणारा चित्ता. पुढील प्राण्यांना किती पाय असतात? एक. साप पाय नसतात. दुसरा, गरुड दोन पाय असतात. तिसरा, हरीण चार पाय असतात. पाल चार पाय असतात. माशी सहा पाय असतात. शिक्षक मित्र, विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.